गरमा गरम, एक नंबर, गरमा गरम. मी थोडं वॉकिंग करतो, जिने चढतो उतरतो. त्याची ऑर्डर अजून आलेली नाही. माझा तिसरा Pizza. थोडं हे पियायचं, भरपूर हे खायचं, थोडं हे पियायचं, भरपूर हे खायचं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मंडळी, मी आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी अनलिमिटेडची ऑफर घेऊन आलेलो आहे. ती दर फ्रायडेला या आउटलेटमध्ये असते. ते एक फेमस ब्रँड आहे Pizza Hut. त्यांच्याकडे दर फ्रायडेला 299मध्ये अनलिमिटेड Pizzaची ऑफर असते. एक तर तुम्ही व्हेज घेऊ शकता किंवा नॉनव्हेज घेऊ शकता. आणि मी तीच ऑफर नक्की खरोखर आहे की नाही हे ट्राय करण्यासाठी मी त्यांच्या एका आउटलेटला आलेलो आहे. ते महालक्ष्मी स्टेशन जवळ आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, हे सात रस्ता सर्कल आहे आणि तिथून एक वे आहे सात रस्त्याचा. तिथे एक Pizza Hutचं इथे आउटलेट आहे आणि मी तिथे जाणार आहे. आणि तिथे 299मध्ये Unlimited pizza तुम्हाला दर फ्रायडेला यांच्या कुठल्याही आउटलेटला अवेलेबल असतात. आणि काय काय त्याचे रूल्स आहेत, काय काय नियम्स आहेत, किती वेळ तुम्ही Pizza खाऊ शकता किंवा मी किती वेळ खातोय बघूया, किती Pizza मी संपवू शकतो. तर मी आता आज Pizza Hutमध्ये जाणार आहे, 299 पे करणार आहे आणि Unlimited pizza खाणार आहे आणि बघूया किती खाऊ शकतो. Pizza Hutवाले जिंकतायत का मी जिंकतोय, किंवा मी पूर्ण पैसे 299 माझे जे काय आहेत ते मी वसूल करतोय का बघूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. मी तुम्हाला सगळं सांगणार आहे या ऑफरबद्दल. ही ओनली फ्रायडेला असते Pizza Hutमध्ये. तर जाऊया आतमध्ये आणि घालूया धुडगूस Pizzaवर. या तर मंडळी, माझ्यासोबत आहेत जे इथे काम करतात दादा, ते आता आपल्याला त्यांची जी 299ची ऑफर तर मी आज ट्राय करणारच आहे अनलिमिटेड Pizzaची, ती सुद्धा ऐकूया. आणि अजून काय वेगवेगळ्या ऑफर्स आहेत त्यासुद्धा त्यांच्याकडनं ऐकूया, जेणेकरून तुम्ही इथे आलात तर Pizza Hutमध्ये ज्या काय ऑफर्स असतील त्याचा एन्जॉय तुम्हाला घेता येईल. फर्स्ट ऑफ ऑल दादा, आपका स्वागत है हमारे चैनल में.
Thank you sir.
और जो 299 का ऑफर है बहुत टाइम से चालू है अपने इधर, उसमें क्या रहता है आप थोड़ा बताएंगे हम लोग को?
299 का जो आप बोल रहे हैं वो अनलिमिटेड होता है।
ओके,
उसमें सिर्फ फ्राइडे को अवेलेबल होता है हमारे पास।
अच्छा,
तो उसमें कैसे हमारे पास 3 वेज का भी ऑप्शन होता है और 3 नॉन वेज का भी ऑप्शन होता है।
ओके,
इसमें आपको 299 विदाउट टैक्स है, प्लस 5% GST भी लगता है।
GST, ओके,
इसमें आपको 3 वेज का ऑप्शन मिलेगा, लाइक मार्गरेटा हो गया, कॉर्न एंड चीज़ वेज में मार्गरेटा है, कॉर्न एंड चीज़ है, वेजी फीस्ट है, ये 3 वेज का ऑप्शन मिलेगा आपको।
ये वेज में, ओके ओके,
then उसके बाद में नॉन वेज में आपको चिकन सॉसेज, Chicken sausages and corn और चिकन मीट बॉल, 3 option मिलेगा.
okay, meat ball और कोल्ड ड्रिंक
कोल्ड ड्रिंक आपको पेप्सी आएगा इसमें, Unlimited Pepsi, Unlimited pizza.
वो भी है ना? yes. और क्या ऑफर है ज़रा बताएंगे?
इसके अलावा हमारे पास है 1+3, buy 1 get 3.
अच्छा, वो दिख रहा है वही है क्या?
Yes, the same 1+3.
अच्छा, उसमें क्या करना है?
इसमें आपको कोई भी एक मीडियम साइज़ का Pizza लेना होता है, कोई भी मीडियम साइज़ का, as per your choice, veg या नॉन वेज कोई भी ले सकते हो.
ओके, हाँ, अच्छा, उसमें वो 3 आइटम फ्री मिलेगा.
3 आइटम आपको फ्री आएगा.
ओके,
लाइक ये 2 लोगों के लिए है स्पेशली.
अच्छा,
इसमें आपको गार्लिक ब्रेड स्टिक मिल जाएगा, आपको फ्राइज़ आ जाएगा और 2 पेप्सी ड्रिंक आ जाएगा.
ओके, अरे ज़बरदस्त. ओके, और ऐसा अलग कुछ है ऑफर?
इसके अलावा अगर आपको ड्रिंक, कोई कोई होता है जिनको ड्रिंक नहीं चाहिए तो उसके लिए भी हमारे पास ऑफ़र है, आप 1+1 ले सकते हो, मतलब एक पे एक फ्री,
अच्छा अच्छा, 1 + 1.
1+1 without Pepsi का.
Okay, thank you thank you thank you thank you.
yes.
मंडळी, आता मी चांगला एखादा टेबल बघतो, कारण भरपूर Pizza खायचा आहे मला, Unlimited pizza एन्जॉय करणार आहे मी. या. तर मंडळी, मी एक टेबल सिलेक्ट केलेला आहे जिथे मला कम्फर्टेबल बसता येईल आणि Unlimited pizza एन्जॉय करता येईल. आणि मी खाली ऑर्डर दिलेली आहे आणि इथे तुम्ही बिल बघू शकता. ते तुम्हाला 3 टाईपचे Pizza मिळणार आहेत, व्हेज किंवा नॉनव्हेज. त्याच्यामध्ये तुम्ही व्हेज किंवा नॉनव्हेज सिलेक्ट करू शकता. आणि तुम्ही बघू शकता इथे 299 आहे आणि विथ GST एक 14 रुपीज एक्स्ट्रा होतात. तुम्हाला Pizza एकतर पहिल्यांदाच सांगायचं आहे, एकतर व्हेज किंवा नॉनव्हेज आणि कोल्ड्रिंक पेप्सी त्याच्यावर तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे. आणि अजून काय काय नियम आहेत ते मी जरा Pizza येऊ दे, त्याच्यानंतर माझ्यामध्ये ताकद आल्यावर मी परत तुम्हाला सांगतो वेगवेगळे नियम काय आहेत ते, अजून रूल्स. एकदम म्हणजे काय म्हणतात अफोर्डेबल आणि जे Pizza लवर आहे त्यांच्यासाठी एकदम बेस्ट ऑफर असते ही, दर फ्रायडेला असते Pizza Hutमध्ये. तर मी आज एन्जॉय करणार आहे 299मध्ये Unlimited pizza. आणि आज फ्रायडे असल्या कारणाने मी पण नॉनव्हेजच ऑर्डर केलेले आहेत. सो आता एक 5 ते 10 मिनटामध्ये माझी ऑर्डर येईल, तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. So stay tuned. तर मंडळी बघा, माझ्यासमोर फर्स्ट ऑर्डर आलेली आहे आणि मी नॉनव्हेज जी काय अनलिमिटेडची ऑफर असते यांच्याकडे फ्रायडेला, नॉनव्हेज सांगितलेले आहेत. आणि चिकन सॉसेज आणि हा Pizza आहे त्यांच्याकडे, 3 प्रकारचे Pizza आहेत. आणि हे बघा पेप्सी, कोल्ड्रिंक अनलिमिटेड, सगळं अनलिमिटेड मिळणार आहे. पहिल्यांदा त्यांनी दिलेला आहे हा बघा चिकन सॉसेस Pizza. आणि हे स्मॉलमध्ये आहे, स्मॉल, मीडियम, लार्ज, प्रत्येक आउटलेटला वेगवेगळे असू शकतात. मी जसं एक एक संपणार तसं तसं त्यांना मला आणून देणार आहेत ते. तर दुसरा Pizza ते आणायला गेलेत. आणि हे बघा Pizza बघा आणि त्याच्यामध्ये चीज बघा भरभरून आहे. आणि इथे तुम्ही बघा चिकन सॉसेस, चिकनचे जे सॉसेसचे पीस आहेत ते सुद्धा आहेत. एक नंबर गरमागरम Pizza. मी आता घेतो आणि सुरुवात करतो तुमच्यासाठी. तुम्ही पण ह्या ऑफरचा आनंद. हो हे बघा एक नंबर. जसं जसं चालू. आणि हे बघा हे हर्ब्स आहेत, ऑरेगानो जास्त मला आवडत नाही तरी पण मी घेतो. बघा याच्यावर टॉपिंग बघा किती छान आहे. आणि Pizza म्हटलं की कसं याच्यावर चीज पाहिजे भरभरून आणि ते सुद्धा आहे. आणि मी आता ट्राय करतो. एक नंबर. Pizza चा डो पण जो आहे ब्रेड एकदम स्पॉन्जी आहे, असं नाही आहे, एकदम फ्रेश बनवलेला आहे, त्यामुळे खायला सुद्धा मजा येते. टाइम वेस्ट घालवायचा नाही आहे इथे, आल्या आल्या तुम्ही चालूच करायचं आहे. कारण मी सांगतोय याचे रूल्स असे आहेत, तुम्ही जशी ऑर्डर आली त्याच्यानंतर तुम्हाला एक तास मिळतो, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे Pizza खायचे तेवढे खाऊ शकता. आता मी हा दुसरा ट्राय करतो, बाईट घेतो, मला संपवायचं आहे, मला पण एकच तास आहे, सगळ्यांना एक तास मिळणार आहे. याची काही ऑफर असते फ्रायडेची त्याच्यासाठी. पण क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचं <coughs> कॉम्प्रोमाइज नाही आहे, खूप छान टेस्ट आहे. आणि स्मॉल साईजमध्ये असलं तरी तुम्ही कितीही खाऊ शकता, नो प्रॉब्लेम. असंच नाही की लार्ज पाहिजे किंवा मीडियम साईज पाहिजे, स्मॉल गरमागरम आणि जे काय सगळे टॉपिंग वगैरे आहेत प्रॉपर आहे. तर आता मी हे कंप्लीट करतो आणि सेकंड कुठला येतोय Pizza बघूया, तो पण मी नॉनव्हेजच सांगितलेला आहे. सो स्टे ट्यून, आता हा मी कंप्लीट करतो, जाऊ नका कुठे, चालू राहा.
तर मित्रांनो बघा, सेकंड Pizza आलेला आहे माझ्याकडे, 10 मिनिटांनी आलेला आहे. मी संपूर्ण जवळजवळ 5 मिनिटं झालेली आहे, कारण बनवायला पण वेळ लागतो. आणि सेकंड मी केलेला होता ऑर्डर, त्याच्यामध्ये आहे चिकन स्पाइस मीट बॉल. मगाशी होतं सॉसेस आणि हे बघा हे मीट बॉल आहेत आणि याच्यामध्ये पण टॉपिंग आहे बऱ्यापैकी, एकदम अशी भरभरून नाही आहे. तर हे अनलिमिटेडचं आहे 299मध्ये. आणि मी एक खाल्ल्यावरच मला एवढं गच्च झालं आहे, तरी पण मी तुमच्यासाठी खाणार आहे दुसऱ्यांदा. मी दादांना विचारलं तर दादा सांगत होते की कधी कधी 4-4 काय 5-5 खातात, ते कसे खातात देवाला माहिती. मी आता हा ट्राय करतो, चिकन स्पाइस मीट बॉल, आणि गरमागरम आहे एकदम, वाफा येतात. आणि हे पण अनलिमिटेड आहे आणि हे मस्त आहे, कारण नुसता Pizza तुम्ही खाऊच शकणार नाही, त्याच्याबरोबर कोल्ड्रिंक पाहिजेतच, तरच ते खाली जातं व्यवस्थित. आणि मी आता घेतो. हो बघा, हे बघा, तुम्हाला दाखवतो, गरमागरम एक नंबर, गरमागरम. हे असं घ्यायचं ताटात आणि मीट बॉल आहेत. <laughs> बऱ्यापैकी त्यांनी चीज भरलेलं आहे त्याच्यामध्ये Pizzaवर. Pizza म्हटलं की चीजच पाहिजेच, नाहीतर त्याच्यात खायला मजा नाही. आणि अजून एक नियम सांगतो, 1 तासात तुम्हाला जेवढे खाता येईल तेवढे खाऊ शकता तुम्ही. कोल्ड्रिंक अनलिमिटेड आहे, Pizza अनलिमिटेड आहे, प्लस टेक अवे नाही आहे. तुम्हाला इथेच जे काय आहे ते 1 पर्सननी इथेच संपवायचं आहे. आणि हे जे काय बाजूचे बॉर्डर्स असतात ब्रेडचे, ते सुद्धा तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. आणि वेस्टेज पण करू नका, तुम्हाला देतायत अनलिमिटेडमध्ये तर त्याचा वापर करा, छानपैकी एन्जॉय करा. आणि कोणाला ट्रीट द्यायची असेल तुमच्या फ्रेंड्सना वगैरे, बाबा पार्टी मागतायत किंवा बड्डेची असू दे किंवा कशाची, हे जर बेस्ट स्पॉट आहे आणि बेस्ट डील असेल तुमच्यासाठी, त्याला सांगायचं खा पाहिजे तेवढा, काय किती पाहिजे तेवढा खा Pizza, बघूया किती खातोस. आणि इकडे घेऊन यायचा फ्रायडेला आणि 299 Unlimited pizza खाओ, जितना चाहे उतना खाओ, मजा करो. तोपर्यंत मी हा संपवतो, ते गरमागरम आहे एकदम.
हो, मस्त. तर मला हा संपतो का बघूया. माणसं कशी खातात, 5-5 4-4, पोट आहे का काय आहे कळत नाही, गोडाऊन आहे. मी तरी संपवतो, बघूया, ट्राय करतो. मित्रांनो, मी पहिला जो Pizza त्यांनी दिलेला मला तो होता चिकन सॉसेज, तो थोडासा स्पायसी कमी होता. आणि हा जो आहे स्पाइस चिकन मीट बॉल, हे थोडासा याच्यामध्ये जो सॉसेज वापरले थोडे स्पायसी आहे, तो खायला एकदम थोडासा पंच येतोय, त्यामुळे मस्त आहे. त्याच्याबरोबर एकदम मस्त थंडगार कोल्ड्रिंक आणि गरमागरम Unlimited pizza. आणि हे मीट बॉल आहेत, chicken meat ball, very nice, मस्त. बघू अजून माझ्याकडे ताकद आहे, किती Pizza खाऊ शकतो बघूया. शक्यता कमी आहे पण प्रयत्न करतोय मी तुमच्यासाठी. पूर्णपणे Pizza Hut जे काय 299ची ऑफर आहे ती पूर्णपणे मला एन्जॉय करायची आहे, पूर्ण पैसा वसूल करायचा आहे. पण होतो का बघूया, म्हणजे माझं पोट फुटून जाईल. आता हा सेकंड Pizza आहे, ऑलमोस्ट डन होत आला आहे. Pizza अनलिमिटेड असला तरी म्हणजे क्वालिटी अशी काही त्यांनी कमी केलेली नाही आहे, प्रॉपर सगळं मेंटेन केलेलं आहे. जे काय त्याच्यावर फिलिंग्स आहे किंवा जे काय टॉपिंग्स आहे ते सगळं व्यवस्थित टाकलेलं आहे त्यांनी. गरमागरम फ्रेश आणून देत आहेत. डो पण एकदम क्रंची आहे, फ्रेश आहे, ते आपल्याला लगेच समजून येतो खाताना पण. त्यामुळे तुम्ही सुद्धा या कधीतरी फ्रेंड्स बरोबर किंवा एकटे आलात तरी फ्रायडेला ही ऑफर सगळीकडे अवेलेबल असते Pizza Hut मध्ये, 299 Unlimited pizza. मी तरी एन्जॉय करतोय, तुम्ही पण या लवकरात लवकर तुमच्या फ्रेंड्स बरोबर. मी हळूहळू खातोय. हा ब्रेड आणि कोल्ड्रिंक थोडंसं असं दाबतोय आतमध्ये. मला पूर्ण पैसे वसूल करायचे आहेत. एक तरी Pizza मी ट्राय करणारच. उद्या काय होईल ते होईल, पण आज तरी मी नक्की अजून एक Pizza तरी मी खाणारच. आलो तर वसूल. क्राइम मास्टर गो गो आया हो तो कुछ तो कुछ लेके जाऊंगा. आणि आणि तुमचा एखादा भुक्कड मित्र असेल ना, त्याला तर असं पकडून घेऊन यायचं इथे, बस खा, काय पाहिजे खा, तेवढं पाहिजे तेवढं खा, परत बोलला नाही पाहिजे. अरे मागव रे भाऊ, मागव रे, मागव मागव, परत नाही घेऊनच यायचं इकडे त्यांना, परत बोलणार नाही मी मागव मागव. हा आता सेकंड Pizzaचा शेवट करतोय मी. आत्ताच माझ्या डोक्यावर घाम आलाय बघा, तरी पण मी अजून एक Pizza ट्राय करणारच. पैसे वसूल व्हायला पाहिजेत आपले. मी थोडं वॉकिंग करतो, जिने चढतो उतरतो. त्याची ऑर्डर अजून आलेली नाही माझा तिसरा Pizza, कारण अनलिमिटेडची ऑफर आहे ना, मग थोडी भूक लागायला पाहिजे. त्या Pizza हटवाल्यांना हरवायचं आहे मला. सो माझी ऑर्डर येईपर्यंत मी थोडं जिरवतो. तर मित्रांनो, मी एक्सरसाइज वगैरे करून झालेलो आहे, दादर वगैरे चढलो भरपूर, जरा जागा बनवली आणि मी तिसरा Pizza पण आलेला आहे बघा. आणि हा थोडासा वेगळा डिफरंट आहे. 3 टाईपचे Pizza असतात, व्हेज आणि नॉनव्हेज, त्याच्यापैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि ह्याच्यामध्ये मगाशी मी पहिला मागवलेला चिकन सॉसेस Pizza होता, त्याच्यानंतर होता मीट बॉल, चिकन मीट बॉल, आणि ह्याच्यामध्ये चिकन सॉसेस आहेत आणि कॉर्न पण आहेत. हे बघा, हे तुम्ही किती वेळा अनलिमिटेड मागवू शकता. 1 आवरचा टाईम असतो. आणि मी थोडीशी जागा केली आहे तुमच्यासाठी तिसरा Pizza पण दाखवायला. आणि हे बघा, मी एक कोल्ड्रिंकसुद्धा अजून मागवलेलं आहे extra, extra in the sense एक कंप्लीट केल्यानंतर मी दुसरं मागवलेलं आहे. हे सुद्धा अनलिमिटेड आहे पेप्सी. आणि मी आता हा ट्राय करतो आणि बघूया हा संपून मी चौथ्याकडे जातोय का. एवढी मी एक्सरसाइज केलेली आहे, 10-15 वेळा मी खाली दादर उतरलेलो आहे. आणि आता बघूया यांनी म्हणजे अनलिमिटेड आहे तरी पण त्यांनी क्वालिटी तशीच मेंटेन केलेली आहे का तिसऱ्या Pizzaला सुद्धा. तर खाताना समजेल. आणि मी याच्यावरची टॉपिंगसुद्धा तुम्हाला दाखवतो. हो हो, वाफा बघा कसे गरमागरम. आणि हे बघा चीज, ओ एक नंबर, आव वाव वाव वाव, एक नंबर. शेवटी काय आहे, ब्रँड आहे Pizza Hut मोठा, ते कॉम्प्रोमाइज करणार नाही. किती माणसं येत असतील. आणि बेस्ट डील आहे फ्रायडेला. तुमचे जे काही फ्रेंड्स असतील, सगळे असतील, फॅमिलीसोबत जर येत असाल एखादी ट्रीट करायला, फ्रायडे सेट करू शकता कुठल्याही आउटलेटला जाऊन आणि Unlimited pizza ट्राय करू शकता. आणि एखादा मित्र जर आपला भुक्कड आहे, सो सोन्याहून पिवळं हे तर त्याच्यासाठी झोपेलच इथे Pizza खाता खाता. एक तासात पूर्ण जग जिंकायचं आहे Pizzaचं. आता मी एवढे Pizza खाल्ले ना, आता हा तिसरा आहे. 2 दिवस तर काय मी जेवत नाही आणि महिनाभर काय Pizza खात नाही मी. तर मी आता हा ट्राय करतो तुमच्यासाठी. बघा याच्यावर कॉर्न पण एकदम टॉपिंग छान आहे. ओ हो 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 हो, गरमागरम. मेन काय आहे, एकदम फ्रेश आहे. ब्रेडसुद्धा पण तुम्ही बघू शकता ना, हे बघा, एकदम स्पॉन्जी ब्रेड आहे. असं त्यांनी म्हणजे मला शिळा वगैरे असं काही दिलं नाही. प्रॉपर एकदम आत्ता रेडीमेड बनवून एकदम प्रॉपर सेट करून दिलेलं आहे. नाहीतर अनलिमिटेड आहे म्हणून त्यांनी हे याला बाबा दे ढकल भरपूर दे कसला पण Pizza खायला खायला आलाय, तसं नाही आहे. प्रॉपर त्यांनी गरमागरम ब्रेडपासून सगळे जे काय जे आहेत टॉपिंगसुद्धा एकदम फ्रेश आहेत. हे भरपूर घ्या, कारण नुसता तुम्हाला Pizza जाणार नाही. कितीही मोठे या तुम्ही खायला येऊ दे, ह्याच्याबरोबरच तुम्ही जास्तीत जास्त Pizza खाऊ शकणार. It's a best combination. थोडं हे पियायचं, भरपूर हे खायचं, थोडं हे पियायचं, भरपूर हे खायचं, असं कॉम्बिनेशन ठेवायचं तरच तुम्ही. आता मी तिसरा Pizza संपवतो की नाही माहीत नाही, थोडा वेळ बघत राहा, बघा संपतोय का मला. झुकेगा नहीं साला जब तक खाऊंगा. माफ करा मित्रांनो, नाही होत आहे मला आता. तुमच्यासाठी म्हणून मी तिसरा मागवलेला, पण नाही जमत आहे. ह्या आता मी एकदम शेवटच्या घटकेवर खातोय. मी सांगितलं ना तुम्हाला, मी 2 दिवस काही जेवत नाही आता आणि महिनाभर काय Pizza खात नाही, तरी पण मी तुमच्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे आणि ही ऑफर दाखवलेली आहे. Unlimited pizza 299 only on Friday at Pizza Hut. कुठल्याही आउटलेटला जाऊ शकता. रूल्स आहेत त्याचे. विथिन 1 आवरमध्ये तुम्हाला जेवढे Pizza खायचे ते खाऊ शकता. एक तर नॉनव्हेज किंवा व्हेज असे तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. त्यापैकी 3-3 टाईपचे Pizza मिळणार आहेत.
आणि प्लस टेक अवे नाही आहे, तुम्हाला इथेच बसून खायचं आहे. जे काय असेल पार्सल वगैरे काय होणार नाही आहे. वन पर्सन वन रेट, म्हणजे एका माणसाचे 299. एक कोल्ड्रिंक अनलिमिटेड आहे आणि Pizza अनलिमिटेड आहे, व्हेज और नॉन व्हेज. ठीक आहे, मी आता हा एकदम रडत रडत खाणार आहे. हा मला नाही वाटत संपणार आहे मला, म्हणजे मी अडीचमध्येच मी वाइंडअप झालेलो आहे. Pizza Hut जिंकलेले आहेत, मी हारलेलो आहे. अडीच Pizza मी खाल्लेला आहे, तरी पण वर्थ it आहे. मी बऱ्यापैकी कवर केलेले आहेत माझे 299 रुपीज. तुम्ही पण जे काय असतील स्ट्रॉंग खाणारे, एकदम heavy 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 truck driver जे असतात ना, तशा प्रकारचे जर मित्र असतील तुमचे एकदम राकाड खाणारे, त्यांच्यासाठी बेस्ट डील आहे. आणि मंडळी वेस्टेज घालू नका, तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच घ्या. अनलिमिटेड असलं तरी पण शेवटी ते फूड आहे, आपल्याकडनं वेस्टेज होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्या. आणि कमेंट बॉक्समध्ये मला एक गोष्ट नक्की सांगा, तुम्ही जास्तीत जास्त जर Unlimited pizza तुम्हाला मिळाले तर तुम्ही किती खाऊ शकता, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. जे काय मित्रमैत्रिणींना ही जी काय ऑफर आहे Pizza Hutची फ्रायडेची अनलिमिटेडची, त्या सर्वांना शेअर करा, सेंड करा, जेणेकरून ही जी काय ऑफर आहे त्याचा फायदा सगळ्यांना घेता येईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि Pizza Hutने मला केलेलं आज एकदम धराशायी, मी झोपतो आता.